महाराष्ट्रात भाजपला पुन्हा सत्तेत येऊ द्यायचे नाही, अशी आमची भूमिका आहे. त्यामुळे एमआयएमने महाविकास आघाडीला युतीबाबतचा प्रस्ताव दिला आहे. त्यावर चर्चाही झाली आहे. परंतु आघाडीच्या नेत्यांनी अंतिम निर्णय घेण्यासाठी वेळ मागितला आहे. निवडणुका जवळ येत आहेत, त्यामुळे येत्या नऊ सप्टेंबरपर्यंत महाविकास आघाडीने निर्णय जाहीर करावा, असा अल्टिमेटम एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष imtiyazjalil यांनी नागपूर येथे पत्रकार परिषदेत दिला. सोमवारी पक्षाचे अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी हे संभाजीनगर येथे आहेत. त्यावेळी पक्षाची अधिकृत भूमिका जाहीर केली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. एमआयएमच्या विदर्भ महिला कार्यकर्ता मेळाव्यासाठी ते नागपुरात आले असता पत्रकार परिषदेत बोलत होते. imtiyazjalil म्हणाले, आमच्या पक्षाची जितकी ताकद आहे तितक्याच जागा आम्ही मागणार आहोत. अद्यापही जागाबाबत चर्चा झालेली नाही. भाजपला सत्तेत येण्यापासून रोखणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे आम्ही महाविकास आघाडीला युतीचा प्रस्ताव दिला आहे. परंतु एमआयएमची राजकीय ताकद नाही, असा संदेश कदाचित ते देऊ इच्छितात. महाविकास आघाडीचे नेते अजूनही लोकसभा निवडणुकीच्याच भ्रमात आहेत. मात्र हा भ्रम विधानसभा निवडणुकीत तुटेल, असा दावाही त्यांनी केला. रामगिरी महाराज यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार नितेश राणे यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पाठबळ आहे. त्यामुळे ते दोघेही मुस्लिमांविरोधात उघडपणे वक्तव्य करीत आहेत. भाजपचे सरकार सत्तेत येण्यासाठी ते काहीही करू शकतात. रामगिरी महाराज यांच्या जीवाला धोका आहे. त्यांची हत्या करून मुस्लिमांना बदनाम केले जाऊ शकते, असा आरोप करीत रामगिरी महाराज यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी, अशी मागणीही imtiyazjalil यांनी केली.